ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन देम नाही करतील काय.
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
हम तो चले परदेश, हम परदेसी हो गए, लूटा अपना देश, हम परदेसी हो गए.
ओय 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 ओय, अरे तू एक काम धड करत नाहीस, निदान गाणं तरी धड म्हणत जा. लुटा नाही रे, छुटा अपना देश.
जला माझ्या भावना पोचल्या तुमच्यापर्यंत.
जा चल जा, माझ्यापर्यंत चहा पोचव म्हणजे झाला आता.
चायचा
ए, एक तर मालकाला मान वगैरे देण्याची पद्धत तुमच्यामध्ये नाहीच आहे आणि डायरेक्ट तोंडावरती शिव्या देतो का रे मला तू? हा
नाही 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 जला मी शिव्या देत नाही आहे.
मग
जला ते चायचा सामान संपलेला आहे ना.
जा ना, घेऊन ये ना मग.
नाही जमायचं नाही साहेब, जमायचं नाही.
का का तू कुठे निघालाय?
मी ते शॉपिंग करायला निघालोय ना पिकनिकची.
आहे पिकनिक. अरे काय अजून काही नक्की ठरलेलं नाही, कळलं ना तुला? हा आधीच सांगतो तुला.
म्हणजे तुम्ही आम्हाला पिकनिकला नेणार नाही? बाईसाहेब बाईसाहेब.
ए, लगेच बाईसाहेबांना कशाला हाका मारतोयस बाबा तू? मी काय म्हणतो, म्हणजे पिकनिकला जायचं हे नक्की ठरलंय, पण जायची नक्की जागा कोणती हे अजून ठरलेलं नाहीये.
अच्छा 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 अच्छा. <laughs> पण साहेब तुम्ही बाईसाहेबांना किती घाबरता हो.
मी आणि घाबरतो. <laughs> काय बोलतो.
जला तुमच्या एवढं बी लक्षात नाही, मी किती बी वरडलो ना तरी बाईसाहेबांना काय ऐकायला जायचं नाही. त्यांची कानपूर एक्सप्रेस बंद आहे, त्या ठार बाहेर आहेत हो.
अरे बरी मला आठवण करून दिलीस रे तू.
अरे हे काय काय गोंधळ घालताय तुम्ही इथे?
हा कुठे काय कुठे काय, जरा या सेवकला चार प्रेमाच्या गोष्टी सांगत होतो.
नाही नाही बाय बाय बाईसाहेब तसं आई आई ग आई ग.
काय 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 करतोस? अरे सांग ना, मी तुला सांगितलेल्या प्रेमाच्या गोष्टी बाईसाहेबांना सांग ना, सांग ना, सांग ना,
जला कसल्या प्रेमाच्या गोष्टी तसं आई ग आई आई आई.
अरे काय चाललंय मला काही कळत नाहीये.
मी सांगतो मी सांगतो.
हा
सांग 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 सांग. आणि मी जे पगाराबद्दल बोललो तेही सांग बाईसाहेबांना. मी तुला बोललो ना का, म्हटलं काम जर का चांगलं केलंस तर डबल पगार मिळेल तुला वाढवून,
हा
कधी?
मात्र जर आगाऊपणा केलास तर आता भोपळा आणि गावाला जायचं तिकीट, बरोबर की नाही? बरं तू मगाशी काय सांगणार होता, सांग ना, सांग ना, सांग ना.
हा काय सांगणार होतास तू?
नाही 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 काय नाही काय नाही बाईसाहेब काय नाही
अरे सांग ना,
अरे
सांगायला सांग ना,
नाही
अरे सांग ना
सांग ना,
नाही नाही काय नाही, मी जातो.
सेवक.
अरे सांग.
अरे
अरे बघ ना, न सांगताच गेला.
अहो, काय सांगायचं होतं त्याला?
त्याच्यामध्ये तू मला सांग, हा सेवक नेहमी असा विचित्र का वागतो?
तो विचित्र वागतोच म्हणा, पण असा घाबरा घुबरा होऊन का गेला तो?
अरे बरं दे ना, एकदा माणूस विचित्र म्हटल्यावर विचित्र, घाबरा घुबरा कसला काय काय त्याला काहीतरी आठवलं असेल काय आणायचं म्हणून गेला तो, जाऊन दे.
हा,
तू काय सांगायला आली होतीस मला सांग बघू.
मी काय म्हणते, मी नवीन साड्या घेऊ?
बोल ना. आपण नुकत्याच नवीन साड्या घेतल्यात ना?
नुकत्याच कुठे, आठ महिने झाले त्या गोष्टीला. त्या शेजारच्या तांब्या आहेत ना, त्या बघा दोन महिन्याने नवीन साडी घेतात. तुम्हाला नाही वाटत साडी घ्यावीशी?
नाही, मी साडी घेऊन देईन त्यांना, पण मग मिस्टर तांबे रागवतील त्याचं काय?
तुम्ही तिला का साडी घेताय?
अरे तसं नाही, मला काय म्हणायचं होतं की
तुमच्या बायकोला साडी घ्या. कळलं मला तुम्हाला काय म्हणायचं होतं ते.
नाही, मला असं म्हणायचं आहे, म्हणजे विचारायचं आहे की बेसिकली तुला नवीन साड्या हव्यातच कशाला?
असं काय करताय, आपण पिकनिकला चाललोय ना.
आता पिकनिकला जाण्याचा आणि नवीन साड्या घेण्याचा काय संबंध?
हो, एवढ्या लांब जायचं मग नवीन साड्या नको?
अरे एवढ्या लांब म्हणजे काय? आणि आपण पिकनिकला जाणार आहोत, कुठल्या लग्नाला जाणार नाही आहोत. आणि एवढ्या लांब म्हणजे कुठे जाण्याचा विचार आहे तुमचा?
काश्मीरला.
काश्मीर? फार तर काश्मीराला पाठवीन तुम्हाला. काश्मीर म्हणे अरे, आणि ही कल्पना तुला कोणी दिली?
मी दिली.
या या आनंद भिरभिरे, बसा, घाबरू नका तुम्ही, बसा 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 ना तुम्ही, बसा बसा, मीही बसतो, बसा बसा. आनंद भिरभिरे ट्रॅव्हल एजंट, तुमची एक एक कल्पना आणि योजना ऐकून ऐकून अक्षरशः मला भिरभिरायला झालेलं आहे.
सदाशिवराव, काश्मीर म्हणजे साक्षात पृथ्वीवरचा स्वर्ग.
त्या स्वर्गाचा विचार करता करता मला स्वर्गात जाण्याची वेळ येईल, माहिती आहे का तुम्हाला?
ती कशी काय?
अहो, तिकडे पोचण्याचा एकंदरीत खर्चाचा आकडा ऐकल्यानंतर
काळजी नसावी. आमची एजन्सी कमीत कमी खर्चात काश्मीर दाखवते. फक्त दहा हजार रुपये माणशी, त्यात राहणं खाणं पिणं इन्क्लूड आहे.
दहा हजार काय तुम्ही जो आकडा सांगताय ना, माझ्या पगारात ना आमच्या कुटुंबापैकी कोणीतरी एखादा माणूसच तिकडे जाऊ शकतो.
हो, पण आमची एजन्सी कर्जाची सोय उपलब्ध करून देते ना.
अय्या किती छान. ओ आपण घेऊया ना कर्ज.
आणि घेऊया ना कर्ज, काय घेऊया ना कर्ज, ते कर्ज देत आहेत, लॉलीपॉप नाही म्हणे, घेऊया ना कर्ज. आणि उद्या पैसे परत देण्याची वेळ आली तर कोण देणार आहे? No no nothing doing, no Kashmir.
अहो पण
फार तर काश्मीरा.
मग कुलू मनाली.
काय म्हणाली? काहीतरी म्हणू नकोस. काय म्हणायचं असेल ते महाराष्ट्रातलं म्हणा, कळलं? मी चाललो.
काय हो भिरभिरे, महाराष्ट्रात एखादं ठिकाण आहे का पिकनिकला जाण्यासारखं?
अहो एक का, महाराष्ट्रात अनेक ठिकाणं बघण्यासारखी.
हो, मग एखादं ठिकाण सुचवा ना.
ह कोल्हापूर उत्तम.
हो, काय आहे तिथे पाहण्यासारखं?
हां, अहो काय नाही ते विचारा ना.
बरं, काय नाही तिथे पाहण्यासारखं?
नाही म्हणजे तसं नाही, पाहण्यासारखं भरपूर काय आहे.
मग कसं? हा, काय काय?
हां बघा, म्हणजे महालक्ष्मी मंदिर, रंकाळा तलाव, शालिनी पॅलेस, नरसोबाची वाडी, पन्हाळा, शिवगड.
हा हा, बस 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 बस, एवढी ठिकाण आहेत पाहण्यासारखी तिथे. हा हा हा, ऐकायलाच इतकी मजा आली, पाहायला किती मजा येईल.
हां हां
कोण काय पाहताय? बघू तरी काय पाहते.
आपण हे
अगं काय ग, काय पाहताय?
या आई या. मी मीच पाहते. पाहते म्हणजे मी ऐकते.
चल थट्टा करतेस माझी? तू पडली बाहेरी, तुला काय ऐकायला येणार?
<laughs> म्हणजे ऐकते म्हणजे त्यांच्या ओठांच्या हालचाल मी पकडते. आई, तुम्हाला माहितीये का, ते सांगतायत आपल्याला पिकनिकला जाण्यासाठी कोल्हापूर हे उत्तम ठिकाण आहे.
चल कोल्हापूर नको, शंभर वेळा जाऊन आले मी तिकडे, त्यापेक्षा आपण दुसरं ठिकाण निवडूया. पण मी काय म्हणते, माझ्या परवानगीशिवाय तुमची हिंमतच कशी झाली ठिकाण शोधण्याची?
नाही नाही अजित अजित बाबा, तुम्ही भडकू नका भडकू नका. आपण तुमच्या मर्जीप्रमाणे चालू.
आ?
तुमच्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे, हरिद्वार.
कोणता? काय म्हणाला?
हरिद्वार.
मी तुम्हाला इतके म्हातारे वाटते का?
नाही म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं.
नाही तसंच.
नाही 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 नाही.
हो हो हो, बरं नाही तर नाही. आपण कोणत्या विषयावर बोलत होतो?
ओ पिकनिक, तुमची फॅमिली पिकनिक.
कोणाची? काय सांगताय? अहो, मग लवकर काढा. काय आहे? मस्त मस्त, लवकर काढा लवकर काढा. हे बघा, पण माझी म्हातारीची कसली तुम्ही परवानगी घेताय हो? तुम्ही लवकर काढा आणि मी विसरायच्या आत ना ती पिकनिकची तयारी करते. चला पिकनिकला जाऊया, चला. अगं बाई मजा येणार, सगळे पिकनिकला जाणार.
काय हो, हा काय प्रकार होता?
<laughs> काही विशेष नाही हो, त्या जरा विसरभोळ्या आहेत ना म्हणून तुम्ही लक्ष नको देऊ तिथे.
हा हा हा.
हा,
अहो दुर्लक्ष करण्यासारखी व्यक्ती नाही आहेत त्या.
<laughs> अरे मी तुम्हाला चहा पण नाही विचारला. मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. हा, बसा तुम्ही, आलेच.
झुक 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 अगेन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया भिरभिरेंच्या गावाला. अरे भिरभिरे तुम्ही <laughs> तुम्ही कधी आलात?
मला येऊन बराच वेळ झाला.
अरे वा अरे वा अरे वा, भिरभिरे, हो भिरभिरे, तुमचं नाव ना त्या गिनीज बुकामध्ये काय म्हणतात ते वर्ल्ड रेकॉर्ड वगैरे काय बुक असतं ना, त्याच्यामध्ये तुमचं नाव नोंदलं पाहिजे बरं का.
नाही नाही, मला काही समजलं नाही.
समजलं नाही काय? अहो या घरातल्या नमुन्यांबरोबर तुम्ही एवढा वेळ काढू शकलात ही काय छोटी गोष्ट नाही आहे. हा मग
नाही, माझी थोडी गोची झाली होती.
झाली होती ना, झाली होती की नाही?
हा हा,
पण तरीही तुम्ही टिकलात. काय म्हणू मी तुम्हाला?
You are simply great.
अहो माझी ग्रेटनेस सोडा, पटापट काय ते निर्णय घ्या, मला पॅकेज तयार करायला.
म्हणजे अजून तुम्ही पॅकेज वगैरे काही तयारच केलेलं नाही, मग एवढा वेळ करत काय होता तुम्ही?
नाही. अहो काय सांगू तुम्हाला.
आ, मी काय बोलतोय, माझ्या एखाद्या आवडत्या ठिकाणी आपण सहल घेऊन गेलो तर?
हा
म्हणजे कुठे?
मथुरा वृंदावन, आहा, साक्षात प्रभू श्रीकृष्णाचे जन्मस्थान.
ऐशा
मी तुम्हाला सांगतो, बाल अवस्थेपासून मला ते ठिकाण पाहण्याची मनीषा आहे.
नाही नाही, तुझी मनीषा आहे ते ठीक आहे, पण माझ्याकडे मनीची निराशा आहे, त्याचं काय करणार आहेस तू?
सदाशिवराव जास्त खर्च नाही येणार पिकनिकला, माणशी पाच हजार रुपये फक्त.
हा हा
फक्त फक्त पाच हजार रुपये फक्त म्हणताय तुम्ही, जे फक्त म्हणताय ना पाच हजार रुपये, ते कमवण्यासाठी मला जाम घाम गाळावा लागतो, मेहनत करावी लागते. तुम्ही फक्त म्हणताय,
नाही नाही अहो तुमच्या फॅमिलीच्या आनंद पुढे रक्कम क्षुल्लक आहे.
काय क्षुल्लक आहे मला सांगा. घरच्या माणसांची पोटं कशी भरायची हो आम्ही?
मुलं आहेत ना हातभार लावायला.
ही ही मुलं हातभार लावणार, हातभार डोक्याला भार आहे ती पोरं.
हा हा
आ, बाबा असं बोलू नका, मी तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये मदत केलेली आहे.
कसली मदत केलेली आहे? प्रत्येक वेळेला एका कामाची दोन कामं करून ठेवतो. हे कसे
सदाशिवराव मला लवकर मोकळं करा हो.
तुम्ही केव्हापासून मोकळेच आहात? तुम्हाला कोणी थांबवलं इकडे? तुम्ही मोकळेच आहात म्हणजे काय?
म्हणजे
तुम्हाला मी खरं सांगतो, अहो या इकडे तुम्ही थांबताय, इकडे काय बोलताय, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ वाया घालवताय.
अहो बाबा, उगाच तुम्ही त्यांना भयभीत करू नका.
उगाच भयभीत करत नाही मी, त्यांना वस्तुस्थिती काय ते सांगतोय. माझा ऐका भिरभिरे, इकडे थांबू नका. इकडे तुम्ही जेवढा वेळ घालवताय तेवढा वेळ जर का बाहेर घालवाल तर तुमचा चांगल्यापैकी धंदा होईल, चांगल्यापैकी पैसे तुम्ही कमवाल. कळलं का? पैसे कमवाल तुम्ही. आज कुठे
सदाशिवराव तुम्ही अगदी बरोबर तेच बोलताय. हा मी निघालो.
आ, ओ, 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 भिरभिरे, ओ.
गेला रे? गेला तो गेला.
Family dot com.
आ, बाबा ते पळायला आपल्याला मदत करत होते ते,
गेला, पळाला तो, पळाला. कसला मदत कसला करत होता? स्वतःचं कमिशन कमवायला आला होता, पैसे कमवायला आला होता इकडे, माहिती आहे काय?
पण आता काय?
कशाचं
अहो सहलीला जायचं.
नाही सर वगैरे काय नाही, काय नाही. अभ्यासाला लागा चला आता.
अहो असं काय करताय?
हो या
पण ते माझी मथुरा.
मथुरा बिथुरा काय असं जायचं असं काही नसतं, सगळं इकडं असतं. शोधिसी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपुल्या अंतरी शोधिसी. कळलं का?
हो
उगाच भलते शोध घेऊ नकोस. बोल.
सहल रद्द.
हा अजून कळलं नाही काय तुला? चाल उठ, अंदर जाओ, अभ्यास करा. चला चला. ऊन आणि ठून एक जैन ऊ कर. चल.
आतमध्ये चाललाय गाव फिरायला आल्या.
अहो अहो ऐकलत का?
हो या.
मला आहे ना पर्यटनावरचं पुस्तक मिळालंय, त्यात आहे ना महाराष्ट्रातल्या प्रेक्षणीय स्थळांची माहिती दिली आहे.
बर,
आपण आपण आहे ना औरंगाबादला जाऊया. अहो, तिथे काय काय बघण्यासारखं.
काय काय काय
अ, अजंठा वेरूळची लेणी आहे, त्याच्यानंतर देवगिरीचा किल्ला आहे, त्याच्यानंतर बीबी का मकबरा आहे. हे बघा ना, फोटो पण दिले आहेत, हे बघा.
नाही, मान्य आहे मान्य आहे मान्य आहे, पण मी काय म्हणतो, किती वेळा बघायचं आपण औरंगाबाद?
हा, अहो, पण मी कधीच नाही गेली औरंगाबादला.
काय खोटं बोलतेस ग तू, काय खोटं बोलतेस?
अहो शपथ, मी एकदाही नाही पाहिलं औरंगाबाद.
अरे मग आता याच्यामध्ये काय पाहिलंस तू?
हे तर फोटो आहेत.
मग औरंगाबाद आणि फोटोतलं औरंगाबाद याच्यामध्ये काही फरक असणार आहे का? मला सांग, सगळे रंग तेच असणार आहेत. तेव्हा औरंगाबाद औरंगाबाद कॅन्सल.
कॅन्सल. मग कुठे जायचं आपण?
आपण जायचं कुठेतरी स्वस्त आणि मस्त अशा ठिकाणी.
म्हणजे नेमकं कुठे?
चला आपण मग नाशिकला जाऊया, म्हणजे देवदर्शन बी होईल आणि पिकनिक बी होईल.
हा नाशिक, वय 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 नाशिक, हे नाशिक चांगलं आहे, नाशिक चांगलं आहे, पण काय आहे सध्या तिकडे हवा भयंकर गरम आहे रे.
मग जरा रात्रीच्याला जाऊया.
हे बघ, तू तुझ्या इवल्याशा मेंदूला उगाच जास्त ताण देऊ नकोस. आतमध्ये जा आणि ताणून दे. जा जा जातोय नाशिकला निघाला जाय.
मग काय चाललंय तुमचं? Kashmir cancel, Kolhapur cancel, Aurangabad cancel, त्याच्यानंतर आता तुम्ही नाशिक पण कॅन्सल केलं. मग आपण कुठे जायचं? आपण पुण्याला तरी जाऊया ना.
हा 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 पुणं पुणं पण काय झालं आता, प्रॉब्लेम झालाय. पुणं आणि मुंबई सेमच झालंय, तसंच ट्रॅफिक, तीच गर्दी, सगळा गोंगाट. नको नको, पुणं देखील नकोच.
काय चाललंय तुमचं? हे नको ते नको. दोन दिवसापासून किती हौसेने आम्ही विचार करत होतो पिकनिकचा.
आ, एक काम करू शकतो, माझ्याकडे असलेल्या पैशामध्ये मी तुम्हाला एका स्वस्त आणि मस्त ठिकाणी नेऊ शकतो.
हा कुठे?
येस, म्हातारीचा बूट किंवा राणीची बाग.
आह.
अरे काय झालं?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
आई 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 आई.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family dot com.